मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. हे जे तुम्हाला औषध दिसतं ॲडव्हान्स पॅरालेक्स म्हणून हे औषध आहे. हे ॲडव्हान्स पॅरालेक्स औषधाविषयी आपण माहिती बघणार आहे. मित्रांनो, हे जे औषध आहे अर्जित रेमेडीज ह्या कंपनीचं आहे आणि हे औषध दिल्यानंतर आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात, ह्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, हे औषध गाभण शेळ्यांना सेफ आहे का, ह्याची किंमत किती आहे, ह्याच्याविषयी डीप मध्ये सगळी माहिती बघणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, कारण आपण शेळ्यांच्या रिलेटेड आजार आहे, त्याच्यानंतर मेडिसिन आहे, चारा खुराक ह्याच्याविषयी डीप मध्ये सगळी माहिती सांगत असतो, व्हिडिओ बनवत असतो, त्याचा तुम्हाला जरूर फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हे जे औषध आहे अर्जित रेमेडीज म्हणून ही कंपनी आहे, त्या कंपनीचे हे औषध आहे ॲडव्हान्स पॅरालेक्स. हे औषध आपण कधी द्यायला पाहिजे आणि ह्या औषधामध्ये कोणकोणते घटक आहेत? तर मित्रांनो, ह्या औषधामध्ये लिक्विड पॅराफिन आणि ह्याच्यामध्ये मिल्क ऑफ मॅग्नेशिया हे घटक आहेत. हे घटक दिल्यामुळे आपल्याला कोणकोणते फायदे मिळतात आणि कधी औषध द्यायला पाहिजे हे आपण बघूया. आपल्याकडच्या शेळ्यांना आपण अचानक जास्त खुराक देतो किंवा खुराकात बदल होतो किंवा आपल्याकडचे जे शेळी आहे, बोकड आहे, जे प्राणी आहेत ना, ते आपण बंदिस्त फार्म असतो आणि अचानक ते बाहेर फिरण्यासाठी शेळ्या सोडत असतो. तर त्यावेळेस काय होतं की शेळ्या बाहेर सोडल्यानंतर जास्त पटपट पटपट चारा खातात आणि चारा खाल्ल्यानंतर काय होतं की त्यांचं पोट बंद पडतं, म्हणजे रुमेनचं पोटाचं जे कार्य आहे ते कार्य सगळं बंद होतं. तर त्यावेळेस पोटाचं कार्य व्यवस्थित सुरू राहण्यासाठी तुम्ही ही ॲडव्हान्स पॅरालेक्स औषध देऊ शकता, जबरदस्त रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर काय होतं की पोट फुगी झाल्यानंतर प्राण्याच्या पोटामध्ये गॅस होत असतो. आता बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्याला समजत नाही की पोट फुगलं आहे का नाही, कारण शेळी जर सर्वसाधारण एक 3 ते 4 महिन्याची गाभण असेल तर त्यावेळेस त्या शेळीला पोट आलेलं असतं आणि त्यावेळेस आपल्याला समजत नाही की मग पोट फुगलं आहे का नाही फुगलं. तर मित्रांनो, शेळीचं पोट हे शेळीच्या डाव्या साईडला असतं, लक्षात घ्या, शेळीच्या डाव्या साईडला पोट असतं आणि त्यावेळेस ज्यावेळेस पोट फुगी होते तर त्यावेळेस डाव्या साईडमध्ये गॅस तयार होत असतो. तर त्यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, डाव्या साईडला जर तुम्ही हाताने जर आणलं तर त्यावेळेस तिथं बदबद असा आवाज येतो किंवा गॅस झालेला आपल्याला तिथं पोटाचा आकार वाढलेला दिसत असतो. पोटफुगी झाल्यानंतर त्या प्राण्याचं रवंथ करणं टोटली बंद झालेलं असतं. तर ही दोन लक्षणं मेन आहेत पोटफुगी झाल्यानंतर. त्यावेळेस त्या प्राण्याचं टेम्परेचर जे असते ते नॉर्मल असतं आणि चारा खात नसतो. तर त्यावेळेस तुम्ही असं समजायचं त्या प्राण्याच्या पोटामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे किंवा पोटफुगी झालेलं आहे किंवा पोटाचं कार्य बंद झालेलं आहे.
म्हणजे पोटामध्ये गॅस झाल्यानंतर गॅस बाहेर काढण्यासाठी तर तुम्ही हे जे तुम्हाला औषध दिसतंय ॲडव्हान्स पॅरालेक्स, हे ॲडव्हान्स पॅरालेक्स औषध तुम्ही देऊ शकता. खूप म्हणजे खूप जबरदस्त मिळतोय. त्याच्यानंतर काय होतं की प्राण्यांना अचानक चारा जास्त वगैरे खाल्ल्यानंतर त्याचं जे अपचन होतं, अपचन झाल्यामुळे काय होतंय की प्राण्याच्या रुमेनचा जो पीएच आहे तर तो पीएच कमी होत असतो. प्राण्याचा रुमेनचा पीएच जे आहे नॉर्मलचे सर्वसाधारण 6.2 ते 6.8 मध्ये आहे. पण अपचन झाल्यामुळे ते प्राण्याचं 6.2 पेक्षा कमी रुमेनचा पीएच झाल्यानंतर काय होतं की ॲसिडोसिस म्हणजे ॲसिड तयार होतं पोटामध्ये आणि त्यावेळेस प्राण्याला ॲसिडोसिस होत असते. त्यामुळे त्या प्राण्याच्या पोटामध्ये पाणी असल्यासारखं आपल्याला जाणवतं, म्हणजे पोट खाली जातं आणि पाणी झाल्यासारखं दिसतं आपल्याला. तर त्यावेळेस ॲसिडोसिसवर हे जे तुम्हाला औषध दिसतं ॲडव्हान्स पॅरालेक्स खूप जबरदस्त काम करतंय. प्राण्याचा रवंत बंद झाला असेल, रवंत सुरू होण्यासाठी प्राण्यानं अचानक पॉयझन म्हणजे औषधं वगैरे तुमचे एखादं आपल्याकडे पीक आहे आणि त्याच्यावरती कीटकनाशक तणनाशक मारलेलं आहे आणि तुम्ही तो चारा प्राण्याला दिला आणि त्याच्यामुळे विषबाधा झालेली आहे, तर त्यावेळेस त्या पोटामधलं जे अपायकारक जे घटक आहेत ते काढण्यासाठी मित्रांनो हे जे तुम्हाला औषध दिसतं ॲडव्हान्स पॅरालेक्स खूप जबरदस्त काम करतंय. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की पोटाचं जे कार्य व्यवस्थित सुरू राहण्यासाठी हे तुम्ही औषध देऊ शकता ॲडव्हान्स पॅरालेक्स. मध्ये अजून एक प्रोडक्ट आहे तर तो म्हणजे लेक्झा बल्क म्हणून आहे, तोही देऊ शकता किंवा हे ॲडव्हान्स पॅरालेक्स जरी तुम्ही दिलं तरी काही अडचण नाही. ह्या दोन्हीपैकी कोणतंही एक औषध तुम्ही देऊ शकताय. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की ज्यावेळेस प्राण्याचं टेम्परेचर हे नॉर्मल असतं, प्राण्याचं नॉर्मल टेम्परेचर म्हणजे किती असतं तर 101.3 फॅरनाईट ते 103 फॅरनाईट पर्यंत त्या प्राण्याचं टेम्परेचर जे आहे ते नॉर्मल असतं. पण टेम्परेचर नॉर्मल आहे तरी पण प्राणी जर चारा वगैरे खात नसेल तर त्यावेळेस त्या प्राण्याच्या पोटाचं गडबड झालेली असते, तर त्यावेळेस तुम्ही हे ॲडव्हान्स पॅरालेक्स औषध देऊ शकता. आता आपल्याला प्रश्न पडतो तर तो म्हणजे हे औषध जे आहे गाभण शेळ्यांना सेफ आहे का? तर मित्रांनो हे जे औषध आहे गाभण शेळ्यांना सेफ आहे, म्हणजे तुमच्याकडची भाकड शेळी असू द्या, गाभण असू द्या, बोकड असू द्या, लहान पिल्ला असू द्या, ज्या काही प्राण्यांचा पोटाचा प्रॉब्लेम आहे तर त्या सगळ्यावरती ॲडव्हान्स पॅरालेक्स हे जे औषध आहे खूप जबरदस्त काम करतंय, गाभण शेळ्यांना देऊ शकता तुम्ही. ह्या औषधाचं प्रमाण किती असायला पाहिजे? बघा मित्रांनो, पोटफुगीची कशा प्रकारे लक्षण दाखवते म्हणजे तो आजार किती प्रमाणात वाढलेला आहे तर त्याच्यावरती हे औषधाचं प्रमाण राहतं. नॉर्मली त्या शेळीनं चारा खोरा खाणं बंद केलं असेल आणि पोट जास्त फुगलेलं नसेल तर त्यावेळेस त्या शेळ्यांना तुम्ही 50 ml पर्यंत हे ॲडव्हान्स पॅरालेक्स औषध पाजू शकता. पण मित्रांनो पोटफुगी जास्त झालेले क्रिटिकल स्टेजला जर शेळी केलेली असेल तर त्या टायमाला त्या शेळीला 100 ml, 150 ml, 200 ml पर्यंत ही औषध तुम्ही पाजू शकताय.
तर हे औषध आपण पाजतो तर त्याच्यासोबत आपण थोडं घरगुती उपाय करणं हे गरजेचं आहे. तर त्यावेळेस काय करायचं, लिंबाची काडी घ्यायची, लिंबाच्या काडीला दोन्ही साईडनं दोरी बांधायची आणि त्या शेळीच्या शिंगामध्ये अडकून त्या शेळीच्या तोंडामध्ये ती लिंबाची काडी तुम्ही बांधायची. त्याच्यामुळे काय होतंय की एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या शेळीचं पोट फुगलेलं आहे आणि पोट फुगलेलं आहे, त्या पोटातला गॅस बाहेर कसा निघणार आहे, त्या शेळीनं रवंथ करायला लागला तर गॅस बाहेर निघत असतो आणि रवंथ ती शेळी बंद करत असते पोट फुगल्यानंतर. मग तुम्ही लिंबाची काळी जर त्या शेळीच्या तोंडामध्ये बांधली तर त्यावेळेस ती काय करते, शेळीला कडू लागतं, कडू लागल्यानंतर ती शेळी काय करते, रवंथ करायला लागते. रवंथ केलं का पोटातला जो गॅस आहे तो तो बाहेर येतो आणि पोटातील अपचन आहे ते पचन होत असतं. तर त्यासाठी घरगुती उपाय करणं म्हणजे काय करायचं, लिंबाचे काळे तोंडामध्ये बांधायचे आणि हे औषध जर तुम्ही पाजलं खूप म्हणजे खूप जबरदस्त मिळतोय. तशा पद्धतीने तुम्ही उपचार करा. आणि मित्रांनो, आपली एक तारखेपासून 1 सप्टेंबर पासून आपली ऑनलाईन ट्रेनिंग सुरू होत आहे. ज्यांना कोणाला ट्रेनिंग घ्यायचे आहे तर ते ट्रेनिंग घेऊ शकताय. ऑनलाईन आपण 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत ट्रेनिंग घेतो. त्याच्यामध्ये चारा, खुराक, मेडिसिन, मार्केटिंग, शेळ्यांच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम अडचणी आहेत त्याच्यावरती आपण ट्रेनिंग घेतो. त्याचं तुम्हाला प्रमाणपत्रही मिळतंय. आपण ऑनलाईन घेतो, दररोज संध्याकाळी 6:30 ते 8:30 पर्यंत आपलं लाईव्ह असतं. त्याच्यानंतर तुमचे जे काही अडचणी प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर ग्रुप केला जातो, त्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता, तुम्हाला कंटिन्यू सपोर्ट राहतोय. तर मित्रांनो, ट्रेनिंग घेण्यासाठी लवकरात लवकर खाली जो तुम्हाला नंबर देतोय त्याच्यावरती कॉल करून तुमचा जे सीट आहे ते रजिस्ट्रेशन करू शकताय. धन्यवाद.